हल्ला बोल, हल्ला बोल, कामगार प्रश्नावर हल्ला बोल. कामगार संयुक्त कृती समितीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है. विजय असो.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा हम सब हम सब हम सब हमारी युनियन हमारी युनियन हमारी युनियन अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही, महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा हमारी युनियन हमारी युनियन
विजय असो. एक है, एक है, एक है, हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी ताकद. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. विजय असो. विजय असो. हमारी ताकद, हमारी ताकद.
पासून राज्य परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या अनेक स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या, ज्या आर्थिक स्वरूपाच्या मागण्या आहेत, त्यात प्रामुख्याने राज्य शासनाप्रमाणे कर्मचाऱ्यांना वेतन मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. गेल्या सव्वीस जून रोजी त्या बाबतीतलं निवेदन शासनाला, प्रशासनाला सादर केलं होतं. त्यावर चर्चाही झाली होती. वीस तारखेला त्यावर तोडगा काढू असं शासनातर्फे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं. परंतु त्या आश्वासनाला हेतुपुरस्सरपणे कानाडोळा करून, त्याच्याकडे डोळेझाक करून आज आमच्यावर ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. आम्ही महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आज रोजी बेमुदत धरणे आंदोलनाच्या स्वरूपाचं आंदोलन अवलंबलेलं आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या जी राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन दिलं पाहिजे ही जोपर्यंत मान्य होत नाही, या बाबतीत स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री निर्णय जाहीर करत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. यासाठी या आंदोलनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शक इच्छितो की यामागे आमचा कोणालाही अडवणूक करण्याचा, कोणालाही वेठीस धरण्याचा किंवा कोणालाही विरोध करण्याचा उद्देश नाही, तर केवळ आणि केवळ फक्त आमच्या आर्थिक स्वरूपाच्या मागण्या पत्रात पाडून घेण्याचा आमचा उद्देश आहे. आम्हालाही सर्वांनी, समाजातील सर्व घटकांनी आमच्या भावना समजून घेऊन या बाबतीत सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे आणि आमचे आंदोलन हे आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत थांबणार नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो.
भोसले, राहणार धाराशिव, गाव माझं गंधोरा, तालुका तुळजापूर आहे. आणि आजचा जो संप आहे, मी नागरिक ह्या जिल्ह्याचा असल्या कारण त्यांना समर्थन आहे माझं महामंडळाकरता. कारण आम्ही वीस वर्षापासून ह्याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की एम एस सी बी आणि महामंडळ यांचा एकेकाळी पगार एकसारखाच होता. आता अलीकडल्या दहा वर्ष पाठीमागल्या दहा वर्षामध्ये एम एस सी बीचा पगार ह्यांच्या पाच पट गेलेला आहे आणि यांचा पगार आहे तिथेच राहिलेला आहे. म्हणून त्यांचं तुम्हाला सांगतो का नक्कीच एम एस सी बीच्या बराबर यांचा पगार केला पाहिजे. शासनाने याकडं पूर्ण मतलब का लक्ष देऊन त्यांच्या मतलब काय आहे कुटुंबाचं तुम्हाला सांगतो पालन पोषण योग्य रीतीने होईल. त्यांचं तुम्हाला सांगतो का आहे शिक्षण पाणी मुलांचं किती खर्च आहे आजकाल, मग त्यासाठी आमचं समर्थन आहे या महामंडळाला आणि नक्कीच शासन याकडे मतलब काय करेल, लक्ष देईल, ही आमची कळकळीची विनंती आहे.
आज एस टी संप असल्यामुळे बरेच प्रवाशांचा हाल झाले आहे आणि बरेच जणांना अ, गाड्या भेटलेल्या नाहीत. अ, त्याच्यामुळं अनेक प्रॉब्लेम जनरेट झाले, कारण काही जणांना त्यांच्या गावी पोहोचायचं होतं, ते सर्वजण इथंच एस टी स्टँडमध्ये थांबलेले आहेत. त्यांना अ, बसची सुविधा नसल्यामुळे प्रवाशांचे भरपूर हाल झाले आहेत.
आपण कुठून आलात आणि कुठं जाणार आहे?
अ, मी मी आलेलो आहे बार्शी तालुक्यातून, अ, हत्तीच्या गावातून, अ, परंतु अ, संप असल्यामुळे मी उस्मानाबादमध्येच थांबलो आहे. मला जायचं होतं संभाजीनगरमध्ये, पण गाडी भेट न भेटल्यामुळं मी सध्या उस्मानाबादमध्येच अ, थांबलेलो आहे आणि आता अ, सध्याला पुढच्या गाड्या बंद असल्यामुळे मी रिटर्न गावी जात आहे प्रायव्हेट वाहनाने.